राम राम मंडळी. तर मंडळी, बकासूर सोळा तारखेला आमदार केसरीच्या मैदानात पळाला. आपण तिथे सांगितलेला पायरा म्हणजेच लखन झिरो झिरो एक सोबत जसाच्या तसा हा पायरा पळाला, पण गाडी फॉल झाल्यामुळे गटाला हार झाली. त्यानंतर बकासूर बलमासोबत उंबरड्याच्या मैदानात पळाला आणि ते मैदान गाजवलं सुद्धा. त्यानंतर मित्रांनो, असंच एक मैदान गाजवण्यासाठी आपला वाघ सज्ज झाला आहे. ते मैदान म्हणजे एकोणीस तारखेला होणारं कटफळ केसरी मैदान. या मैदानात बकासूरचा पायरा आपण गेल्या व्हिडिओत सांगितला होता की बकासूर मथुर एक हजार एक सोबत पाहणार, पण राहुलभाई पाटील यांनी सांगितल्यानुसार मथुरचा पायरा अ, सातारा एक्सप्रेस सातारा एक्सप्रेस बलमासोबत फिक्स झाला आहे. तर आता बकासूरसोबत कोण पाहणार? तर आताच मिळालेल्या माहितीनुसार अ, दशम हिंद हिंदकेसरी बकासूर गोडचा छोटा सर्जा ही ए वन जोडी बकासूर आणि गोडचा सर्जा ही या दीड लाखाच्या मैदानात पाहणार आहे. तर बकासूर आणि घोटचा सर्जाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये.